सर्वांना नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकाच शब्दाचे भिन्न अर्थ पाहणार आहोत. म्हणजे शब्द एकच पण त्याचे मात्र दोन तीन अर्थ असू शकतात. अशा पद्धतीचे आपण आज एकशे नव्वद शब्द पाहणार आहोत. चला तर मग आपण शब्दांना सुरुवात करूया. अनंत. अनंत या शब्दाचे दोन अर्थ आहेत. अनंत म्हणजे अमर्याद आणि अनंत म्हणजे परमेश्वर. त्यानंतर पुढचा शब्द आहे अंग. अंग म्हणजे शरीर, अंग म्हणजे एखादा भाग आणि अंग म्हणजे बाजू. त्यानंतर पुढील कर. कर म्हणजे हात आणि कर म्हणजे किरण. त्यानंतर पुढील शब्द आहे कसर. कसर म्हणजे सूट, कमीपणा, एक किडा. पुढील शब्द काळ. काळ म्हणजे मृत्यू आणि काळ म्हणजे वेळ. पुढील शब्द आहे काप. काप या शब्दाचे दोन अर्थ, तुकडा आणि कंप. त्यानंतर पुढील शब्द आहे खडा. खडा म्हणजे उभा आणि दुसरा अर्थ आहे खडा म्हणजे लहानसा दगड. त्यानंतर पुढील शब्द खोड. खोड या शब्दाचे दोन अर्थ आहेत, मस्ती आणि झाडाचा बुंधा. पुढचा शब्द आहे जलद. जलद म्हणजेच ढग, ढ आणि दुसरा अर्थ आहे त्वरेने. त्यानंतर पुढील जीव. जीव म्हणजे प्राणी आणि दुसरा अर्थ आहे प्राण. त्यानंतर पुढील शब्द तीर. तीर म्हणजे नदीचा काठ, दुसरा अर्थ बाण. दल. दल म्हणजे पाकळी आणि दुसरा अर्थ आहे संघटना. अंतर. अंतर या शब्दाचे तीन अर्थ होतात, लांबी, मन, भेद. अर्थ. अर्थ म्हणजे पैसा, आशय. पुढील शब्द अंक. अंक म्हणजे मांडी, आकडा, संख्या. अंबर. अंबर म्हणजेच आकाश आणि दुसरा अर्थ होतो वस्त्र. काच. काच या शब्दाचे दोन अर्थ आहेत, पारदर्शक पदार्थ, जाच. पुढील शब्द आहे काम, इच्छा, कर्तव्य. पुढील शब्द कोरडा, सुका, चाबकाचा फटका. पुढील शब्द खल, दुष्ट, कुटण्याचे साधन. पुढील शब्द आहे गदा, संकट, शस्त्र. त्यानंतर गंध. गंध म्हणजे वास, कपाळावरील टिळा. चपला. चपलाचे दोन अर्थ आहेत, वीज, वाहना, जीवन, आयुष्य, पाणी, जागा, ठिकाण, जागृत, डाव, कारस्थान, कपट, खेळी, तळी, तलाव, ताम्हण, द्विज, पक्षी, ब्राह्मण, दंड, शरीराचा भाग, शिक्षा, नाव, कोडी, कशाचेही नाव, पत्र, चिठ्ठी, पान, पट, वस्त्र, कुस्तीतला एक डाव, भेट, भेटणे, नजराणा, माया, धन, ममता, मान, शरीराचा एक भाग, मोठेपणा.
वर श्रेष्ठ, पती, आशीर्वाद. वाणी वाचा, व्यापारी. वल्ली स्वच्छंदी व्यक्ती. वेल. वाली वानराचे नाव, रक्षणकर्ता. शिळा जुना मोठा दगड. सूत्र दोरी, धोरण. सूत धागा, सारथी. किताब पदवी, पुस्तक. गोम एक किडा, खोड. पण प्रतिज्ञा, परंतु. मित्र दोस्त, सूर्य. वार दिवस, घाव. कासार तलाव, बांगड्या भरणारा. जोडा जोडपे, बूट. पाट बसायचा पाट, पाण्याचा पाट. धडा पाठ, रिवाज. धनी मालक, श्रीमंत मनुष्य. पास उत्तीर्ण, परवाना. बाल केस, बालक. हवा वारा, पाहिजे. नाद छंद, आवड. पूर पाण्याचा पूर, नगर. नाग सापाची जात, हत्ती. पय पाणी, दूध. पर परका, पीस, परंतु. भाव भक्ती, किंमत, भावना. मात्रा उपाय, औषध, गोळी. वात वारा, दिव्यातील वात. माळ फुलांची माळ, ओसाड जमीन. वजन तराजूचे वजन, वचक. माठ पाण्याचे भांडे, भाजी. वारी पाणी, यात्रा. विभूती अंगारा, रक्षा, भस्म. शृंग डोळे, शिंग, शिखर. सुमन पवित्र मन, फूल. हार पराभव, फुलांचा हार. कोट अंगरखा, किल्ला. फळ यश, झाडाचे फळ. रस द्रवपदार्थ, गोडी. कलम लेखणी, रोपांचे कलम. घट झीज, मडके. जलद लवकर, ढग. उत्तर प्रश्नाचे उत्तर, दिशा. लक्ष ध्यान, लाख. मुद्रा ठसा, चेहरा. साल वर्ष, टरफल. सही स्वाक्षरी, बरोबर. वावर शेत, गर्दी, ये जा. पालक भाजी, विद्यार्थ्यांचे पालक.
पाटी, फलक, टोपली, लिहिण्याचे साधन. ध्यान, मनन, चिंतन, भोळसट व्यक्ती. धड, अखंड, मानेखालील शरीराचा भाग. पात्र, भांडे, नदीचे पात्र, नाटकातील पात्र. पार, झाडाच्या भोवतालची जागा, पलीकडे. ओढा, मनाचा कल, पाण्याचा लहान ओघ. कळ, भांडणाचे कारण, गुप्त किल्ली, वेदना.